पाहतोय LEARNING DISORDERS म्हणजेच अध्ययन अक्षमता. आपल्या वर्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मुलं असतात, तर प्रत्येक मुलामध्ये कोणती ना कोणती अक्षमता असते. काही मुलं आपण पाहतो त्यांना वाचण्यामध्ये अडचणी येतात, काही मुलांना बोलण्यामध्ये अडचणी येतात, काही मुलांना गणितीय प्रक्रिया समजण्यामध्ये अडचणी येतात. तर त्या मुलाचा कोणता टाईप आहे, त्याला कोणती अध्ययन अक्षमता आहे ते ओळखण्यासाठी आजचा व्हिडिओ पाहणं महत्त्वाचं असणार आहे. IBPS पॅटर्ननुसार आपल्याला CTET लेवलचा अभ्यास मानसशास्त्र विषयामध्ये करायचा आहे, त्यामुळं या बायलिंग्वल नोट्स मी तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि कमी वेळाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया. LEARNING DISORDERS म्हणजे काय, तर याची व्याख्या आपण आता पाहणार आहोत. व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे. पहा, अध्ययन अक्षमता हा विविध प्रकारच्या अक्षमतांचा समूह आहे, ज्याच्यामध्ये मुख्यत्वे श्रवण, बोलणे, वाचन, लेखन, तर्कविचार व गणितीय क्षमता या विविध क्षमतांच्या संपादनामध्ये व त्याचा वापर करण्यामध्ये समस्या असतात. त्यांना आपण काय म्हणतो? अध्ययन अक्षम असं म्हणतो. असे विद्यार्थी कसे असतात? अध्ययन करण्यासाठी अक्षम असतात. यानंतर पहा, पहिली डिसऑर्डर आपण पाहतोय, याला आपण काय म्हणतो? डिस्लेक्सिया. डिस्लेक्सिया म्हणजे काय, तर वाचन करण्यात किंवा वाचायला शिकण्यात अडचण येते, त्याला आपण काय म्हणतो? डिस्लेक्सिया आहे असं म्हणतो. विशिष्ट वाचनामध्ये दोष येतो. यानंतर डिस्लेक्सिया असलेल्या लोकांना शब्द वाचण्यात किंवा स्पेलिंगमध्ये अडचण येते. एवढंच लक्षात ठेवायचं. डिस्लेक्सिया म्हणजे काय? वाचनामध्ये अडचण येते, स्पेलिंग वाचनामध्ये लक्षात ठेवण्यामध्ये अडचण येते. यानंतर डिस्ग्राफिया म्हणजे काय? डिस्ग्राफिया म्हणजे काय? दुसरी डिसऑर्डर पाहतोय आपण. डिस्ग्राफिया म्हणजे काय? सुसंगतपणे लिहिण्यास असमर्थता किंवा अडचण येते. विशिष्ट लेखन दोष असतात. उदाहरणार्थ पी लिही म्हणलं एखाद्या विद्यार्थ्याला तर तो काय करतो? क्यू लिहितो. किंवा आपण बी सांगितलं तर तो काय लिहितो? डी लिहितो. सॉ सांगितलं तर वॉज लिहितो. म्हणजे उलट्या प्रमाणात तो लेखन करत असतो, म्हणजे लिहिण्यामध्ये त्याला अडचण येते. यानंतर पुढची डिसऑर्डर आहे डिस्कॅल्क्युलिया. डिस्कॅल्क्युलिया म्हणजे काय, तर मेंदूच्या विकारामुळे अंकगणितीय आकडेमोड करण्यास मोठी अडचण येते. डिस्कॅल्क्युलिया, कॅल्क्युलेशन या शब्दावरून हा शब्द बनलेला आहे, तर लक्षात ठेवायचं गणितामध्ये प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, कॅल्क्युलेशन करताना प्रॉब्लेम येतो. डिस्कॅल्क्युलिया असणाऱ्या लोकांना संख्या समजण्यात अडचणी येतात आणि डिस्कॅल्क्युलिया असलेल्या विद्यार्थ्यांना सर्वात सोप्या गणितीय समस्यासह अनेक अडचणी येतात, जे की इतर मुलांना सहजपणे करता येतात, परंतु त्या मुलाला करता येत नाही, म्हणजे त्याला काय असणार आहे? डिस्कॅल्क्युलिया असणार आहे. यानंतर पुढचा प्रकार पाहूया. डिसमॉर्फिया म्हणजे काय, तर अशा विद्यार्थ्यांना शारीरिक भ्रम होतात, शारीरिक भ्रम तयार होतात, आकारात फरक समजू शकत नाहीत. उदाहरणार्थ कुत्र्यात आणि कोल्ह्यात त्यांना फरक कळत नाही. एवढंच लक्षात ठेवायचं आहे, डिसमॉर्फिया. यानंतर पुढचा प्रकार पाहूया.
महत्त्वाचा आहे, CTETच्या एक्झाममध्ये दरवर्षी याच्यावर प्रश्न विचारला जातो आणि IBPS exam घेते, त्याच्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामचा जो सिलेबस आहे मानसशास्त्राचा, त्याचा आपण अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. कमीत कमी वेळामध्ये आपला हा टॉपिक कव्हर होणार आहे, त्यामुळे लक्ष देऊ नका. एक्झामला जाण्याच्या आधी एकदा लक्षात ठेवा. इथून पुढच्या शिक्षण विभागामधल्या TET, TET, CTET किंवा डिपार्टमेंटचे एक्झाम असतील त्याच्यासाठी देखील हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे. डिस्फेसिया म्हणजे काय, तर भाषेशी संबंधित अक्षमता किंवा विकार असतो, बोलताना अडचण येणे. उदाहरणार्थ या ठिकाणी क क क किरण. ठीक आहे, आता हा शाहरुख खानचा त्या ठिकाणी डायलॉग आहे, परंतु आपण बघितलं असेल गोलमाल 3मध्ये श्रेयस तळपडे आहे, त्याचा बोलताना काय होतो, प्रॉब्लेम होतो. तर तशा प्रकारच्या लोकांना काय आहे, तर डिस्फेसिया आहे, हे लक्षात ठेवायचं. डिस्फेसिया इंटरेस्टिंग आहे थोडंसं ऐकायला. यानंतर पुढचा प्रकार आहे डिस्प्रेक्सिया. डिस्प्रेक्सिया म्हणजे काय, तर शारीरिक कौशल्याच्या संबंधित अक्षमता असते. हालचाली करण्यासाठी शरीरातील मोठ्या स्नायूंचा समन्वय न होणे. उदाहरणार्थ वर्गामध्ये आपण एखाद्या मुलाकडं आपण काय बॉल टाकतो, तर तो काय करतो, झेलू शकत नाही. म्हणजे त्याला आपण किती पण शिकवलं अशा प्रकारे कॅच घे, परंतु त्याला ते जमत नाही. म्हणजे त्याला काय असणार आहे, तर डिस्प्रेक्सिया असणार आहे, शारीरिक त्या ठिकाणी अक्षमता असणार आहे. यानंतर पुढचा प्रकार पाहूया. डिस्थेमिया म्हणजे काय? डिस्थेमिया म्हणजे काय, तर डिप्रेसिव्ह डिसऑर्डर आहे. डिस्थेमिया काय आहे? डिप्रेसिव्ह डिसऑर्डर आहे, एवढंच लक्षात ठेवा. ताणतणावासंबंधीचा हा एक विकार आहे डिस्थेमिया. स्ट्रेस येतो, ताणतणाव येतो अशा विद्यार्थ्यांना, अशा लोकांना. नंतर ADHD म्हणजे काय आहे? ADHD तर याच्यामध्ये बालक एका गोष्टीवर लक्ष केंद्र करू शकत नाही, म्हणजे बालक खूप चंचल असतो, एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. तो कसा असतो? हायपर ॲक्टिव्ह असतो. हायपर ॲक्टिव्ह किंवा ओव्हरली हायपर ॲक्टिव्ह म्हणजे काय, तो अतिचंचल असतो, एका कोणत्याच गोष्टीवर तो लक्ष केंद्रित करू शकत नाही. तर अशा मुलांना कोणता प्रॉब्लेम असणार आहे? ADHD, हे लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जे डिसऑर्डर्स आहेत ते कमीत कमी वेळामध्ये कव्हर केलेले आहेत. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच मानसशास्त्राच्या आणखी नोट्सच्या माध्यमातून आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला आणखीन देखील सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षक मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून येणाऱ्या TETच्या एक्झाममध्ये व पुढील सर्व एक्झामसाठी तुम्हाला व्हिडिओज डेली भेटत राहणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.